तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवस झाले मला मिसळपाव खायची होती आणि ज्ञानेशलासुद्धा मिसळपाव खायची होती, म्हणून ठरवलं चला आज आपण मिसळपाव करूया. पण माझ्यासमोर एक खूप मोठा प्रश्न होता. संध्याकाळची वेळ आहे आणि मला पाव आणायचे होते आणि मिसळपाव बोललं तर आपल्याला आधी पाव लागतात नाही का. तर आणि मला बाहेर पडायचा खूप कंटाळा आला होता, तर पण मिसळपाव खायची होती म्हणून ठरवलं चला आज आपण घरीच पाव करूया. आणि बोलतात ना की जसं की आपण आपल्या शरीराची खूप काळजी घेतली पाहिजे, त्यानुसार आपण पौष्टिक खाल्लं पाहिजे. तर बघा आज आपण कशा पद्धतीने मिसळपाव करतो आहे. तर इथे मी साधारणपणे एक वाटी मी इथे मटकी घेतलेली आहे. आता ही मटकी आपल्याला भिजत टाकायची आहे. तर मी ही जी मटकी आहे तर मी काल रात्रीच ही मटकी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पूर्ण रात्रभर ही मटकी छान मस्त आपल्या पाण्यात भिजत ठेवायची आहे. त्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच आता सकाळची वेळ झालेली आहे आणि आता आपण मिसळ करायला सुरुवात करूया. तर मिसळ करण्यासाठी आधी आपण पाव तयार करूया आणि नंतर मग मिसळला सुरुवात करूया. आणि मी आज गव्हाच्या पिठापासून मी आज पाव तयार करणार आहे आणि मी फर्स्ट टाईम पाव तयार करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की माझ्याकडे हे ईस्ट होतं. तर मी मध्यंतरी या ईस्टपासून गार्लिक ब्रेड बनवला होता. आता माझ्याकडे बऱ्यापैकी ईस्ट शिल्लक आहे. तर या ईस्टचा ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. तर या ॲक्टिव्ह ड्राय ईस्टपासून आपण पाव तयार करणार आहोत. याच्या आधी मी कधीही पाव बनवले नाही, कधीच मी ट्राय नाही केलेलं, फर्स्ट टाईम ट्राय करते. आणि एक सांगेल की जसे बाहेर मार्केटमध्ये जसे पाव भेटतात सेम टू सेम तसं नाही झालं, कारण मी गव्हाच्या पिठापासून पाव तयार केले होते आणि गव्हाच्या पिठापासून पाव तयार करण्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी अशी एक वेगळी प्रोसेस असते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे ईस्ट आहे. तर मी जवळजवळ अर्धा ग्लास भरून पाणी या काचेच्या बाउलमध्ये ॲड केलेलं आहे आणि मी साधारणपणे 3 चमचे मी ईस्ट ॲड केलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा साखर ॲड केलेली आहे. आणि हे आपल्याला एकदम नॉर्मल पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे साखर आणि ईस्ट. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. अगदी 20 मिनटं आपल्याला हा जो ईस्ट आहे हा ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली मटकी बऱ्यापैकी भिजलेली आहे. तर आधी आपल्याला ही जी मटकी आहे तर ही मटकी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर 1 चमचा ऑइल ॲड करायचा आहे आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ही जी मटकी आहे ही मटकी ॲड करायची आहे आणि छान मस्त अगदी 10 ते 15 मिनटं आपल्याला ही बॉईल करून घ्यायची आहे. जास्तीत जास्त 10 मिनटं, 10 मिनटामध्ये मटकी लगेच शिजते, कारण आपल्याला ही मटकी जास्त मऊ शिजलेली नको असं आहे, मीडियम आपल्याला अशी शिजलेली हवी आहे. म्हणून मी इथे या पातेल्यामध्येच मटकी बॉईल करून घेणार आहे. अगदी 10 मिनिटामध्ये मटकी छान बॉईल होते. तर इथे छान मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की जेव्हाही तुम्ही मिसळ करत असाल आणि मिसळ करताना जर तुम्ही मटकीचा किंवा तुम्ही मुगाचा यूज करत असाल तर चुकूनही कुकरमध्ये मटकी किंवा मूग अजिबात बॉईल करू नका. कारण काय होतं माहिती आहे का, म्हणजे तुम्ही कुकरमध्ये जरी तुम्ही एक जरी शिट्टी दिली मटकी किंवा मुगाला तर ते मूग आणि मटकी खूप मऊ असे शिजले जातात. त्याच्यापेक्षा तुम्ही असं पातेल्यामध्ये तुम्ही शिजवा 10 मिनिटामध्ये तुम्हाला पाहिजे जशी तुम्ही मटकी तुम्हाला हवी तशी मटकी तुम्हाला छान मस्त बॉईल करून म्हणजे झालेली असते. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे आपलं 20 मिनटं झालेले आहेत आणि इथे आपला हा जो ईस्ट आहे छान मस्त ॲक्टिव्ह झालेला आहे. अशा पद्धतीने स्पोंजच्या साहाय्याने छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही गव्हाच्या पिठापासून जर पाव तयार करत असाल तर मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की जसं की मी आता हे ईस्ट ॲक्टिव्ह करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक बाउल भरून पीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे 250 ग्राम पीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा भरून मी ऑइल ॲड केलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये कुकिंग सोडा, त्यानंतर बेकिंग पावडर, त्याचबरोबर दही हे सुद्धा तुम्ही ॲड करा. आता या 3 गोष्टी मी ॲड नाही केल्या, त्याच्यामुळे माझा जो गव्हापासून मी जो पाव तयार केला होता तो जास्त स्पॉन्जी असा झाला नाही आहे. तर जर तुम्ही कारण गव्हाच्या पिठापासून आपण पाव तयार करतोय तर त्यासाठी खूप वेगळी प्रोसेस असते आणि ती प्रोसेस म्हणजे हीच आहे. ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आपल्याला वापरायचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्या या पिठामध्ये कुकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि त्याचबरोबर दही हे सुद्धा ॲड करायचं आहे आणि छान मस्त मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मळून घेतल्यानंतर आपल्याला एका प्लॅटफॉर्मवरती छान मस्त पीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आणि हे जे कणिक आहे 15 मिनटं छान मस्त मऊ होईपर्यंत मळून मळून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने छान मस्त हे पीठ मळून घेतलेलं आहे. छान मस्त याचा गोळा तयार करायचा आहे आणि ज्या बाउलमध्ये आपण हा पिठाचा गोळा ठेवणार आहोत त्या बाउलमध्ये आधी आपल्याला छान मस्त ऑइल स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण पूर्ण जो आपला बाऊल आहे त्या बाऊलला पूर्ण आपल्याला हा ऑइल लावून घ्यायचा आहे. आणि ऑइल लावून घेतल्यानंतर हा जो पिठाचा गोळा आहे तो यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि मधूनसुद्धा आपल्याला थोडंसं ऑइल स्प्रिंकल करायचं आहे आणि छान व्यवस्थित पसरून आपल्याला अगदी 1 तासासाठी हे झाकण लावून हे पीठ साईडला ठेवायचं आहे. आणि अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून जिथे बोलतात ना की रूम टेम्परेचरमध्येच आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून तिथे पूर्णपणे असं थोडं गरम असं हे असेल अशा ठिकाणी ठेवायचं. तुमच्याकडे ओव्हन असेल तुम्ही ओव्हनमध्ये पण ठेवू शकतात, पण एवढंच की ओव्हन बंद असला पाहिजे, नाही तर तुम्ही ओव्हन चालू कराल. तर त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे कढई घेतलेली आहे आणि इथे माझ्याकडे भिड्याचा तवासुद्धा आहे. तर मी तो भिड्याचा तवा त्यावरतीसुद्धा मी मीठ ॲड केलेला आहे. आपला जो बारीक मीठ आहे ना कढईमध्ये आणि भिड्याच्या तव्यावरतीसुद्धा मी अशा पद्धतीने मीठ ॲड केलेलं आहे. आणि कढईवरती आणि भिड्याच्या तव्यावरतीसुद्धा मी झाकण ठेवलेलं आहे. आणि आता गॅस तुम्ही बघू शकतात की आपल्याला अगदी 5 मिनटं गॅस मोठा ठेवायचा आहे, त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे अगदी 5 मिनटं. अशा पद्धतीने 10 मिनटं आपल्याला छान मस्त कढई आणि हा जो भिड्याचा तवा आहे तो फ्री हीट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात इथे मी अप्प्यांचं भांडं घेतलेलं आहे. तर मी या अप्प्यांच्या भांड्यामध्ये आज पाव ट्राय करून बघणार आहेत. मला बघायचं आहे की पाव याच्यामध्ये कसे बनतात. तर पूर्ण याला जो अप्प्यांचा भांडं आहे त्याला पूर्णपणे मी अशा पद्धतीने ऑइल लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे ही जी प्लेट आहे या प्लेटलासुद्धा ऑइल लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी अशा पद्धतीने गव्हाचं पीठ स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त हे पीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता झाकण काढून घेऊया. तर तुम्हाला कणिक दिसलं असेल, छान मस्त आपलं हे जे कणिक आहे छान मस्त असं स्पॉन्जी झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप अशी जाळी जाळी या पिठाला आलेली आहे. तर आता समजून जायचं की आपलं पाव तयार करण्यासाठी हे कणिक छान मस्त तयार झालेलं आहे. आता इथे एक खूप मोठी एक मी चुकी केलेली आहे. ती चुकी म्हणजे अशी, पण ती चुकी तुम्ही करू नका. आता याचे आपल्याला ना असे गोळे करून घ्यायचे आहेत. जसं तुम्हाला पाव किती मोठा हवा त्यानुसार तुम्हाला असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे करून एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आणि एका प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला एक असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो कॉटनचा कपडा किंवा तुमच्याकडे समजा एक प्लॅस्टिक असेल, म्हणजे जसं की आपण कुकिंग करण्यासाठी जो प्लॅस्टिक किंवा कुकिंग झाल्यानंतर आपण ते कुकिंगच्या ज्या प्लॅस्टिकनी रॅप करतो ते प्लॅस्टिक जर तुमच्याकडे असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही हे गोळे तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवून ते प्लॅस्टिक रॅप करून किंवा त्याच्याहीपेक्षा आपल्याकडे एक कॉटनचा रुमाल असेल तर तुम्ही ठेवून, म्हणजे कॉटनचा रुमाल आहे तो पूर्णपणे असा ओला करायचा आहे, पूर्ण घट्ट पिळून असा तो रुमाल आपल्याला या गोळ्यांवरती ठेवायचा आहे. तो सुद्धा अर्धा तास ठेवायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर मग आपल्याला ते गोळे अशा पद्धतीने आपल्याला बेक करून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे जे गोळे आहेत तर हे गोळे मी अप्प्याच्या भांड्यांमध्ये ठेवलेले आहेत, काही गोळे मी एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. तर जो अप्प्यांचा जो भांडा आहे तर तो मी भिड्याच्या तव्यावरती ठेवलेला आहे आणि एका या प्लेटमध्ये मी जे गोळे ट्रान्सफर केलेले आहेत ती प्लेट मी या कढईमध्ये ठेवलेली आहे. आता माझ्याकडे इथे ही एकच चुकी झालेली आहे की मला अर्धा तास हे जे गोळे आहेत कणकेचे जे गोळे आहेत ते मला अर्धा तास ठेवायचे होते, पण मी ते अर्धा तास नाही ठेवले आणि खूप भूक लागली होती म्हणून घाई गडबडीमध्ये मी लगेचच हे बेकिंग करण्यासाठी ठेवले, त्याच्यामुळे माझे पाव जास्त स्पॉन्जी नाही झाले. तर आणि आपल्याला छान मस्त 30 ते 35 मिनटं छान मस्त हे बेक करून घ्यायचे आहेत. 30 मिनटामध्ये किंवा 35 मिनटामध्ये आपले छान मस्त हे पाव बेक झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपले पाव छान अशा पद्धतीने तयार झालेले आहेत आणि खूप छान मस्त असे स्पॉन्जी हे असे पाव तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात. एवढंच सांगेल की जास्त स्पॉन्जी तयार झाले नव्हते, पण खायला एवढे अप्रतिम लागत होते. आणि विचार करा, गव्हाच्या पिठापासून मी हे पाव तयार केलेले आहेत आणि आतून खूप स्पॉन्जी झाले होते. एवढंच की मार्केटमध्ये जसे पाव भेटतात त्या पद्धतीचे बनले नव्हते, पण आतमध्ये खूप स्पॉन्जी म्हणजे खूप खूप असे स्पॉन्जी झाले होते. तर आणि मला अशा पद्धतीचे हे पाव तयार करायचे होते. आता मी वरतून बटर घेतलेलं आहे. तर गरम गरम पावाला छान मस्त असं आपल्याला हे बटर लावून घ्यायचं आहे. बटर पण छान मस्त पद्धतीने मेल्ट होतं. तर इथे आता आपले पाव अगदी छोटे छोटे आपले पाव तर तयार झालेले आहेत. तर आता आपण छान मस्त मिसळ करायला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता आपले अगदी गोल गोल असे हे पाव तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला एकच सांगेल की मी जी चुकी केलेली आहे ती चुकी तुम्ही करू नका. तर हे पाव करताना आपल्याला आधी 1 तास, त्यानंतर मग अर्धा तास हे गोळे करून आपल्याला साईडला ठेवावे लागतात. आणि यामध्ये जर तुम्ही गव्हाच्या पिठापासून पाव तयार करत असाल तर यामध्ये तुम्ही ईस्ट वापराच, plus cooking soda, baking powder, त्याचबरोबर दहीसुद्धा वापरा. तर तुम्ही इथे बघू शकता आपले पाव छान मस्त जाळीदार असे पाव तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि ठीक आहे, आणि मला खूप आवडले. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी ना हे गरम यातलं हे जे असे छोटे छोटे जे गरम गरम पाव आहेत ना, यातला मी एक पाव खाल्ला, एवढा छान लागत होता ना. तर म्हणून ठरलं की चला आता पटापट मिसळ करूया आणि मिसळबरोबर ताव मारूया. तर मी आता असं ठरवलं. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की ना मी आंब्याचं आईस्क्रीम केलं होतं. तर आणि खूप गरम होत होतं म्हणून, आणि ज्ञानेशला आईस्क्रीम खायचं होतं म्हणून ज्ञानेशला मी आंब्याचं आईस्क्रीम दिलं, जे की मी होममेड पद्धतीने केलेलं आहे. आणि याचीसुद्धा रेसिपी मी सेंड केलेली आहे, याचासुद्धा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. तर एक ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं, त्याचबरोबर मिरची, त्यानंतर आलं, त्यानंतर लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 1 चमचा. त्यानंतर इथे मी आपला एव्हरेजचा तिखा लाल 1 चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि मिसळ करण्यासाठी थोडं वेगळ्या पद्धतीने वाटण तयार केलं जातं, पण मला अगदी झटपट अशा पद्धतीने मिसळ करायची आहे म्हणून मी अगदी अशी ही सोपी पद्धतीने मी वाटण केलेलं आहे. तर आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपले बेसिक मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत, म्हणजे जिरं, राई, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि कांद्यामध्ये मीठ का ॲड करावा माहिती आहे का, कारण कांदा लवकर शिजतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, छान मस्त व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याचबरोबर आता आपण इथे मसाला ॲड करणार आहोत. आता मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे मिसळ मसाला नाही आहे, म्हणून मी इथे आपला जो बिर्याणी मसाला आहे ना तो मी इथे यूज केलेला आहे. इथे आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी आपलं नेहमीची जी लाल तिखट असते ना ती मी अर्धा चमचा ॲड केलेली आहे. आणि इथे मी आपला जो बिर्याणी मसाला असतो ना तो सुद्धा मी इथे 1 चमचा ॲड केलेला आहे. आणि जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तुम्ही त्या बिर्याणी मसाला तुम्ही उसळ मिसळमध्ये नक्की वापरा, खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. तर ते वाटण ॲड करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे. बऱ्यापैकी असं इथे ऑइल सुटलेलं आहे. आता इथे आपलं मिसळसाठी छान मस्त जी ग्रेव्ही हवी आहे ती ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत, ही जी बॉईल केलेली जी मटकी आहे ती आपल्याला पाण्यासकट ॲड करायची आहे. खूप जण फक्त या मटकीचा पाणी या पाण्यापासूनच रसा तयार करतात, जी मटकी आहे ती मटकी साईडला काढून ठेवतात. तर मी इथे मटकी आणि मटकीचं बॉईल केलेलं पाणी ते सुद्धा पाण्यासकट मी इथे मटकी ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि छान मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे मी ही मॅगी क्यूब ॲड केलेली आहे, पण ही ऑप्शनल आहे. आणि ही जी आहे तर ही व्हेज मॅगी क्यूब आहे. आणि ही जी मॅगी क्यूब आहे तर ही शक्यतो आपण म्हणजे बिर्याणी, पुलाव, खिचडी भात करतो त्यामध्ये ही मॅगी क्यूब ॲड करतात. तर मी आज ठरवलं की चला आता आपण मिसळमध्ये सुद्धा ही मॅगी क्यूब म्हणजे वापरून बघूया, किंवा तुमच्याकडे जर मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही मॅगी मसालासुद्धा वापरून बघा. एवढंच सांगते की ही उसळ एवढी टेस्टी लागते ना, एवढी अप्रतिम लागते ना, तर तुम्ही मॅगी क्यूबऐवजी तुम्ही मॅगी मसालासुद्धा वापरू शकतात. आता छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि एकच सांगते, जर मॅगी क्यूब आणि मॅगी मसाला जर वापरत असाल तर मिठाचं प्रमाण खूप कमी ठेवा, कारण मॅगी क्यूब आणि मॅगी मसालामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं. छान मस्त उकळी आणून द्यायची आहे. आणि उकळी आणून दिल्यानंतर आपल्याला छान मस्त गॅस मोठा करायचा आहे. उकळी आणून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि इथे आपली ही छान मस्त उसळ तयार झालेली आहे. आता आपण बोलतो की मिसळपाव. मिसळपाव म्हणजे जेव्हा या उसळमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि त्यानंतर मग छान मस्त फरसाण जातो आणि त्यामध्ये आपण छान मस्त पाव बुडवून खातो तेव्हा ती होते मिसळपाव. तर तुम्ही बघू शकता आपल्या या उसळला छान मस्त अशी तरी आलेली आहे. तर आपण एका बाउलमध्ये ही जी उसळ आहे ही ट्रान्सफर करून घेऊया. आणि ही उसळ ट्रान्सफर करून झाल्यानंतर मी इथं एका साईडला कांदा ठेवलेला आहे एका छोट्या वाटीमध्ये, दुसऱ्या छोट्या वाटीमध्ये छान मस्त टोमॅटो, त्याचबरोबर फरसाण आणि त्याचबरोबर आपण जे घरच्या घरी सोप्या पद्धतीने जे पाव तयार करून घेतले होते गव्हाच्या पिठापासून ते इथं ॲड करूया. तर इथे अशा पद्धतीने आपली मिसळ पाव थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकतात आपले ते मिसळ थाळी तयार झालेली आहे. आता ज्या बाउलमध्ये मी मटकी आणि मटकीचा रस्सा ॲड केला होता त्या बाउलमध्ये आपला कांदा ॲड करायचा आहे, त्यानंतर फरसाण ॲड करायचा आहे. फरसाण ॲड करून झाला की छान मस्त टोमॅटो ॲड करूया. आणि आता माझ्याकडे कोथिंबीर नाही, जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही ती कोथिंबीरसुद्धा ॲड करा. आणि छान मस्त या मिसळमध्ये पाव बुडवून खा. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, जेव्हा आपण या मिसळला कधी चव येते माहिती आहे का, जेव्हा आपण या उसळमध्ये जेव्हा फरसाण कांदा ॲड करतो आणि जेव्हा या मिसळ ही आपण जेव्हा पावाबरोबर खातो ना तेव्हा जाऊन या मिसळला छान मस्त अशी चव येते. म्हणजे या मिसळचं कॉम्बिनेशन बघा ना, म्हणजे नेहमी आपण उसळ तर बनवतोच, पण जेव्हा तुम्ही याच्यामध्ये फरसाण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ती मिसळ जेव्हा तुम्ही पावाबरोबर खातात ना तेव्हा तिची चवच वेगळी लागते. तर आणि मला कंट्रोलच होत नव्हतं. मला असं झालं होतं की कधी एकदाची मिसळ पाव तयार होते आणि मी त्याच्यावरती ताव मारते. तर फायनली इथे आपली मिसळ पाव तयार झालेली आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, मला ना मिसळ कशी आवडते माहिती आहे का, उसळमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि फरसाण टाकून तशी मला खायला खूप आवडते. तुम्हाला कशी आवडते ते मला कमेंट्स करून सांगा. चला तर आपण आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.